नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर ambejogaikar आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे उमरखेड शहरातील नाग चौकातील आणि या ठिकाणी प्रभुदेव किराणा स्टोअरला लागून असलेल्या रोडचे सध्या काम सुरू आहे. पहा, नाली टू नाली सिमेंट कॉन्क्रीटचे रोड केलेले आहे. नाली टू नाली आणि रपटा करण्याचं काम सध्या सुरू आहे. ह्याला म्हणतात काम. अतिशय उत्कृष्ट असं काम झालेलं आहे. नाल्या सरळ झालेल्या आहेत. सिमेंट कॉन्क्रीटचं काम चांगलं चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ह्या रोडवर क्युरिंगसुद्धा चांगले आहे. अशाच पद्धतीने शहरातील इतर रोड होणे अपेक्षित आहे. परंतु तिकडे बोरबानमध्ये सिद्धेश्वर नगरमध्ये आम्ही जी बातमी मागे दाखवली होती त्यामुळे त्या नागरिकांना त्या ठिकाणी राहावं की नाही राहावं हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि रोडचे काम अतिशय खराब केलं जात आहे. परंतु पहा, नाग चौकामधील हा भाग आहे आणि या ठिकाणी मात्र नाली टू नाली आणि सिमेंट कॉन्क्रीटचा उत्कृष्ट असा रोड आहे आणि ह्या रोडला कुणीही नाव ठेवणार नाही. नितीन भाऊ भुतडा यांना एवढंच सांगणं आहे की जे कामे चांगले आहेत ते चांगलेच आहेत, <coughs> परंतु जे कामे आम्हाला पत्रकार ह्या दृष्टीने आणि नागरिकांनी केलेल्या तक्रारीनंतर खराब दिसली ते आम्ही खराब म्हणूनच दाखवणार. आणि तुम्ही प्रत्यक्ष सिद्धेश्वर भागामध्ये आले होते आणि त्या ठिकाणी तुम्ही पाहणी केलेली आहे. लोकांचे घरे खाली आणि रस्ता वर अशी परिस्थिती त्या ठिकाणी होती आणि त्या इंजिनियरचे सुद्धा डोके ठिकाणावर होते की नाही हा प्रश्न आम्हाला त्यावेळेस पडलेला होता. आणि ह्या ठिकाणी रोड कसा काय उत्कृष्ट केला यामध्ये नागरिकांची कुठलीही तक्रार तुम्हाला पाहायला मिळणार नाही. नाली सरळ आहे, लोकांचे घरंसुद्धा चांगल्या पद्धतीने आहेत, कुणाचे घर खाली गेलेले नाही, रस्ता वर आलेला नाही. कसं उत्कृष्ट असं काम झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीच्या उमरखेड शहरातील नाल्या आणि रस्ते करावेत अशी नागरिकांची मागणी आहे.